त्यामुळे मी आज विषय घेऊन आलेलो होतो शासकीय योजना आणि सुतार. सुतारांसाठी बऱ्याचशा योजना आहेत शासनाकडे. त्यापैकी आता मी तुम्हाला फक्त एकच योजना सांगतोय की इमारत बांधकाम आणि इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ. ही हे नाव जरी बांधकाम कामगाराशी, बांधकाम क्षेत्राशी निगडीत असलं तरी ती योजना सुतारांसाठी आहे आणि त्या योजनेमध्ये अगदी जन्मापासून मृत्यूपर्यंत पैसा आहे. म्हणजे तुम्ही जर ह्या योजनेत नोंदणी केलीत, म्हणजे जे सुतार आहेत किंवा एका घरासाठी जे घटक लागत आहेत त्या घटकांमधील कोणीही या योजनेमध्ये नोंदणी केली तर त्या नोंदणीनंतर जर त्यांचं लग्न झालं नसेल तर त्या लग्नासाठी तीस हजार रुपये मिळतात शासनाकडून. नंतर दुसरं, पहिल्या दोन अपत्यांसाठी नॉर्मल डिलिव्हरीसाठी पंधरा हजार, सिझेरियनसाठी वीस हजार रुपये मिळतात. नंतर मुलं जेव्हा शाळेत जातात तेव्हा पहिल्या पहिली ते आठवी अडीच हजार रुपये, आठवी ते दहावी पाच हजार रुपये आहेत. दहावी नंतर पन्नास पन्नास टक्क्याच्या वरती मार्क आले तर त्यात दहा हजार रुपये अनुदान मिळतं. अकरावी बारावीसाठी वीस हजार रुपये अनुदान आहे. जर आपलं मूल म्हणजे पाल्य एस एस बारावी म्हणजे फर्स्ट इयरला फर्स्ट इयर टू पंधरावीपर्यंत जर मेडिकल कॉलेजमध्ये शिकत असेल तर त्यासाठी शासनाकडून एक लाख रुपये मिळतात आणि जर इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असेल तर त्यासाठी साठ हजार रुपये शासनाकडून मिळतात. या नोंदणीसाठी जे सुतारकाम करतायत त्यांना आपल्या जो बी एम सीचा वार्ड आहे तिथे शॉप अँड इस्टॅब्लिशमेंट डिपार्टमेंटकडून नाका कामगाराची सर् सर्टिफिकेट घ्यावी लागते आणि जर गावी त्यांचे काही गावी येऊन जाऊन असतील तर त्यांनी त्यांच्या ग्रामसेवकाकडून जरी सर्टिफिकेट घेतली तरी चालण्यासारखी आहेत. म्हणजे फक्त नव्वद दिवसाची सर्टिफिकेट हवी आहे, त्यासाठी काही असा हार्ड अँड फास्ट रूल नाही आहे. ह्या योजनेमध्ये अजूनही बरेचसे फायदे आहेत. पंतप्रधान आवास योजनेमार्फत पैसे मिळतात. इवन आपला जर मृत्यू झाला तर त्या मृत्यूच्या कार्यासाठी सुद्धा पैसे मिळतात आणि जे नॉमिनी आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा पाच लाखाची व्यवस्था केलेली आहे. तर ही अशी सुंदर योजना आहे शासनाकडून. आपल्या सुतारांनी बऱ्यापैकी त्यामध्ये नोंदणी करून घ्यावी. इन केस जर त्यामध्ये काही अडचणी आल्या तर तुम्ही मला संपर्क करू करू शकता. दुसरं, सुतारांसाठी अजून एक आपण क्लस्टर योजना म्हणून राबवतो की आपण हा विचारच केलेला नाही की आपण मोठे होऊ म्हणून, तर त्यासाठी आपण सुतारांचा एक कारखाना असं एक स्वप्न बघितलं आहे. त्यासाठी सोळा तारीखला अंधेरी वेस्टला एक चर्चासत्र आयोजित केलेलं आहे. तर आपण हे क्लस्ट फर्निचर क्लस्टर अगदी तालुक्या तालुक्यात राबवू शकतो आणि त्याच्यासाठी शासनाकडूनही भरमसाठ अनुदान मिळत आहे. तर ते आपण घेऊन आपल्या सुतारांचा कारखाना उभा करू शकतो आणि आपलं आर्थिक स्थैर्य म्हणजे जी काही अडचण असतात आर्थिक स्थैर्य म्हणजे इवन पुढची जी पिढीसाठी आपण काहीतरी तरतूद करून ठेवू शकतो, असे बरेचसे प्र जर काही प्रश्न प्रश्न असतील तुमचे क्लस्टरबाबत तर त्यासाठी चर्चासत्रात आमच्याबरोबर सामील व्हा. सोळा तारीखला अंधेरी वेस्टला आहे, त्याचं पत्रक तुम्हाला मिळेल तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर. धन्यवाद, thank you.